नमस्कार. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी विधानसभेत लावून धरल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात तातडीने निर्णय घेत आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करत अखेर परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, असं म्हणत शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचे जाहीर आभार मानले आहेत. नेमकं यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख घुगे काय बोललेत पाहूया.
महाराष्ट्र, मी भाऊसाहेब एकनाथराव घुगे, शिवसेना जिल्हा प्रमुख, जालना. मागील आठवड्याच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची या राज्यामध्ये घोषणा केलेली आहे आणि या घोषणेमुळे महाराष्ट्र राज्यातील तमाम ब्राह्मण समाजामध्ये आनंदाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण झालेले आहे. या मागणीसाठी आमचे नेते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये गेल्या 15 वर्षापासून सततची मागणी केली आणि सार्वभौम सभागृह या विधानसभेमध्ये प्रश्न अनेक वेळा उपस्थित केले. आमचे सहकारी उजमपूर या गावचे भूमिपुत्र, बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी मुळे यांनी या आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे यासाठी अनेकदा आदरणीय खोतकर साहेबांकडे, माझ्याकडे, शासन स्तरावर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे, अजितदादाकडे सततची मागणी केली. यामुळे खरे तर श्रेय हे आदरणीय सुरेश मुळे साहेबांना या महामंडळाचे जाते. त्यांनी मोठं आंदोलनही उभं केलं. त्याचबरोबर आमच्या जालन्यातील अनेक सहकाऱ्यांनी, इतर सहकाऱ्यांनी याबाबत पाठपुरावा केला. म्हणूनच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी हे आर्थिक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून समस्त ब्राह्मण समाजाच्या ज्या काही योजना आहेत, सवलती असतील, ह्या येणाऱ्या काळात त्यांना मिळणार आहे. आणि यासाठी 50 कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी राखून ठेवला आणि लवकरच या महामंडळावर अध्यक्षाची नेमणुकी मुख्यमंत्री महोदय करणार आहे आणि ही लवकर करावी यासाठी मी असेल आदरणीय खोतकर साहेब, आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.